पदाधिकाऱ्यांना शिबिराच्या माध्यमातून प्रशिक्षण देत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची विधानसभेची जय्यत तयारी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी केले शिबिराचे आयोजन. शिबिराला हिंगणघाट विधानसभा क्षेत्रातील हजारांच्या वर बूथ प्रतिनिधी उपस्थित. हिंगणघाट येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी पदाधिकाऱ्यांना शिबिराच्या माध्यमातून प्रशिक्षण देत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची विधानसभेची जय्यत तयारी सुरू केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले या यांनी या महत्त्वाच्या प्रशिक्षण शिबिराचे आयोजन केले होते. हिंगणघाट विधानसभेत राष्ट्रवादी पक्षाकडून पहिल्यांदाच अशा पद्धतीचे मार्गदर्शक शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामुळे आता हिंगणघाट विधानसभेत भाजपाला मोठी टक्कर देण्याच्या तयारीत अतुल वांदिले यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी शरद पवार पक्ष लागला आहे. या शिबिराला हिंगणघाट विधानसभा क्षेत्रातील हजारांच्या वर बूथ प्रतिनिधी उपस्थित असल्याने बूथ बांधणीत भाजपाला टक्कर देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील पुढे आला आहे. या शिबिरात हिंगणघाट, समुद्रपूर, सिंदी रेल्वे विधानसभा क्षेत्रातील सर्व प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होता. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील राऊत, प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले, तालुका अध्यक्ष महेश झोटिंग, माजी नगराध्यक्ष बबनराव हिंगणेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य जिल्हा उपाध्यक्ष अशोक वांदिले, अविनाश काकडे, वासुदेव गौडकर, हरीश इथापे, अल्पसंख्याक प्रदेश सरचिटणीस हिमायू मिर्झा बेग, प्रदेश सचिव मोहम्मद अली अजानी, युवक प्रदेश सचिव प्रशांत लोणकर, ओबीसी जिल्हाध्यक्ष प्रशांत घवघवे, युवती जिल्हाध्यक्ष माधवी पाटील, जिल्हा उपाध्यक्ष राजू धोटे, सरचिटणीस दशरथ ठाकरे, शहराध्यक्ष बालू वानखेडे, जिल्हा प्रचार प्रमुख संतोष तिमाळे, सिंदी रेल्वे शहराध्यक्ष गंगाधर कलोडे, वाहतूक जिल्हाध्यक्ष शेखर जाधव, तुषार हिंगणेकर, गणेश वैरागडे, प्रवीण श्रीवास्तव, जावेद मिर्झा, संजय लोणकर तसेच बूथ व पदाधिकारी प्रशिक्षण शिबिराचे लोकायत संघटना पुणे येथील ऋषभ हिना, ॲडव्होकेट मोनाली अपर्णा यांनी केलेत. याप्रसंगी नामदेव राऊत सरपंच, प्रवीण कलोळे, ओंकार मांडकर, अनिल लांबट, किशोर चांभारे, परम बावणे, उमेश नेवारे, पुरुषोत्तम कांबळे, सचिन मुसळे, सुमनताई पाटील, सुजाता जांभूळकर, सीमा तिवारी, शीतल तिवारी, दीपाली रंगारी, शगुप्ता शेख, सविता गिरी, राऊत मॅडम, विद्यागिरी, भारती घुंगरुड, धनराज जिल्पे, गुरुदयाल सिंग, संदीप उईके, अमित रंगारी, अरुण भट, प्रवीण पाटील, गजानन धाडधुसके, देवा शेंडे, अविनाश वाघ, सोहेलभाई, बबलू शेख, सूरज कोंडे, फिरोज बेरा, जितू रग रघाटे, सुधाकरजी वाडई, युगल अवचट, मंगल सोनटक्के, राजू तळवेकर, अणु पुसदेकर अनु पुसदेकर, बबलू खान, दिनेश घोडमारे, आशिष वाळई यांच्यासह हिंगणघाट, समुद्रपूर, सिंदी रेल्वे विधानसभा क्षेत्रातील सर्व प्रमुख पदाधिकारी व बूथ अध्यक्ष मोठ्या संख्येने उपस्थित होता. इक्बाल पहलवान, SAHASIK NEWS twenty four, Hinganghat.